हॅलो श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया मस्त असं पावसाचं बाहेर वातावरण आहे तर गरम गरम चिकुल्या. तर त्यासाठी बघा मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता पाणी टाकून स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेऊ. विकत्रीची डाळ असल्यामुळे त्याचं सगळं पिवळं पॉलिश असतं ते निघून जातं. आणि मग नंतर दुसरं स्वच्छ पाणी टाकून आपण कुकरमध्ये छान असं याला आता दोन तीन शिट्ट्या देऊन चांगली डाळ आपण शिजवून घेऊ. तर आता बऱ्याचशा साईडला किंवा आमच्या इथंच बऱ्याचशा ठिकाणी याला वरणफळ देखील बोललं जातं, पण बीडमध्ये याला म्हणजे आमच्या बीड साईडला याला चिकुल्याच बोलतात. वरणफळ सेम असंच असतं, फक्त फळाचा आकार, फळं वेगळे बनवतात, आपल्या वाटीच्या आकारासारखे फळं बनवतात हाताने, आणि चिकुल्या ते चौकोनी बनवतात. बाकी सेम प्रोसिजर सगळी सारखीच असते. आता दोन वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि तेल टाकून घट्टसर याचा आता उंडा मळून घ्यायचा चांगला. आपण पुरी बनवण्यासाठी जसं घट्ट उंडा मळवतो ना सेम तसाच बनवायचा आहे. जास्त पातळ केल्यानंतर चिकुल्या वरणामध्ये टाकल्यानंतर तुटायची शक्यता असते, त्याच्यामुळं बघा बघा तुम्हाला दाखवते मी, असा घट्ट उंडा मळून घ्यायचा. उंडा मळून ठेवून देऊ आणि फोडणीला वरणाला फोडणीला टाकण्यासाठी आपण खोबरं आणि लसूण बारीक करून घेणार आहोत. आधी खोबरं बारीक करून घेऊ आणि नंतर लसूण टाकून दोन्ही मिक्स चांगलं बारीक करून घेऊ. बघा इकडं आपलं वरण शिजलेलं आहे. आता आपण वरणाला फोडणी देऊन घेऊ. नवीन कढई घेतलेली आहे नॉनस्टिकची, म्हणलं चला आता नवीन कढईमध्येच आज आपण चिकुल्या बनवूया. तर तेल टाकून एक चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की मग आपण खोबरं लसूण कुटून घेतलेलं ते टाकून घेऊ. खोबरं आणि लसूण पण छान लालसर भाजून घ्यायचं आहे बघा. आणि साईडला तेल आलं की त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून जिऱ्याला पण चांगलं भाजून घेऊ आणि नंतर कढीपत्ता टाकू. एक चमचा हळद टाकून घेतली आणि आपलं शिजलेलं वरण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि आणखी पाणी टाकून घ्यायचं आहे. आणखी थोडंसं पाणी टाकणार आहोत, कारण की शिजायला थोडंसं पाणी जास्त टाकलं का, थोडंसं वरण जास्त बनवलं का म्हणजे मोकळ्या चांगल्या सुट्टे सुट्टे शिजतात. आणि वरतून लाल तिखट थोडंसं एक चमचा आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. थोडीशी चव येण्यासाठी लाल तिखट टाकलेलं आहे. म्हणलं फोडणीमध्ये तेलामध्ये टाकलं तर ठसका उठल, त्याच्यासाठी वरतून टाकलेलं आहे. आता आपण चपाती बनवतो त्याच प्रकारे चपाती लाटून घ्यायची.
चपाती तर जास्त पातळ असते आणि हे तर आपल्याला थोडंसं मध्यम, जास्त पातळही नको आणि जास्त जाडही नको. मस्त इकडे वरणाला बघा उकळी फुटायला लागलेली आहे. बघा अशा प्रकारची लाटून घ्यायची चपाती आणि याला आता बताईनी असं मी दाखवते, असं कट करायचं, एकदा उभं आणि एकदा आडव्या साईडकडून कट करून घ्यायचं. मस्त चौकोनी अशा चिकोल्या बनवून घ्यायच्या. आमच्या लहानपणी अशा कट करून नव्हते घेत, छोटा असा गिलास किंवा वाटी घ्यायची आणि या चपाती गोल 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 आकाराच्या चिकुल्या बनवायची. पण आता चौकोनी बनवतात सगळेच. आता थोडंसं आपण वरण काढून घेणार आहोत, कारण की जर वरतून समजा शिजाय टाकल्यानंतर थोडंसं घट्ट जर वाटलं तर वरतून आपल्याला टाकता यावं, यासाठी थोडंसं काढून घ्यायचं. आता पहिल्या चपातीच्या मी कट करून घेतलेल्या आहेत त्या आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ तर आणि ते झाकून ठेवायचं. आणि दुसरं पण आता असाच उंडा म्हणून छान अशी चपाती लाटून बघा सगळे आता अशाच प्रकारे टाकून एक पंधरा वीस मिनटं छान वाफळून द्यायचं याला. मस्त अशा पावसाच्या वातावरणामध्ये गरमागरम चिकुल्या लहान मुलांनाही आवडतील आणि आमच्या इथे लहान मुलांना आवडतात चिकुल्या, त्याच्यासाठी म्हणलं चला मस्त असं बघा थोडंसं घट्ट वाटतंय ना. आता आपण काढून ठेवलेलं जे वरण आहे ना ते वरतून टाकून घेऊ बघा. आणि आता एक दोन तीन मिनटं आणखी याला वाफळून देऊ. चांगल्या शिजल्यात आपल्या, आपण वरण टाकल्यामुळं एक दोन तीन मिनटं वाफळून द्यायचं. बघा छान अशा आपल्या चिकुल्या तयार आहेत. साध्या आणि सोप्या पद्धतीत, जास्त काही लागत नाही, घरी जे सामान उपलब्ध आहे त्याच्यामध्येच तयार होतात. आणि पावसाच्या वातावरणामध्ये असं गरम गरम खायला मस्त दुपारी किंवा संध्याकाळी जरी बनवलं तरी बी छानच वाटतं. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.